पुण्यात पुन्हा एकदा धक्कादायक घटना. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटनेत 21 वर्षीय तरुणीवर तिघांनी केला बलात्कार. नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. पुण्यात पुन्हा एकदा धक्कादायक घटना घडलीय. माणुसकीला काळीमा फासणारी या घटनेमध्ये 21 वर्षीय तरुणीवर तीन अज्ञात व्यक्तींनी बलात्कार केलाय. सदर तरुणी पुण्यात शिकणारी असून ती काल रात्री जेवण झाल्यानंतर आपल्या मित्रांसोबत कोंढवा परिसरातील बोपदेव घाटात फिरायला गेली. या ठिकाणी तीन अज्ञात व्यक्तींनी त्यांची गाडी थांबवली तसेच पुढे जाण्यास त्यांना मनाई केली. त्या दोघांचे फोटो काढले व जीवे मारण्याची धमकी दिली. तसेच मुलीच्या मित्राला मारहाण करून त्याला शर्ट आणि बेडने जवळच्या झाडाला बांधले आणि सदर तरुणीवर या तिघांनी पाळीपाळीने बलात्कार केला. या घटनेबाबत पुण्याचे पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा यांनी अधिक माहिती दिली आहे.
काल रात्री एक 21 वर्षाची मुलगी हे आपला मित्रांसोबत बोपदेव घाटाला गेली होती. हे लोक तिथे सरासरी 11च्या दरम्यान पोहोचले आहे रात्री आणि त्यानंतर तिथे हे लोक बसून गप्पा वगैरे मारत होते. ते झाल्यानंतर त्या ठिकाणी 3 अनोळखी लोक आलेले आहे आणि त्यांनी जे आहे या मुलगाला मारहाण केली आहे आणि मुलगीवर अतिप्रसंग केलेले आहे. या घटना झाल्यानंतर मुलाने आपले नातेवाईक आहे त्यांना माहिती दिली आणि हे लोक जे आहे ते नंतर दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल येथे गेले होते. तिथे हे मेडिको लीगल केस असल्यामुळे त्यांना ससूनमध्ये पाठविण्यात आले आणि ससूनमधून आम्हाला जे पोलीसला सरासरी 5 वाजता सकाळी हे माहिती मिळालेली आहे आणि त्यानंतर जे आहे ते आपले टीम ॲक्टिव्हेट झालेलं आहे आणि यांच्यामध्ये Crime ब्रांचचे 5 टीम आणि 5 DBचे टीम तात्काळ लावण्यात आलेलं आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता शबनम न्यूजच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व शबनम न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.